दुधी भोपळ्याच्या भाजीचा पहिला प्रकार पाहू. इथे एका बाउलमध्ये एक मोठी वाटी दुधी भोपळ्याचा किस घेतला. त्यात चार मोठे चमचे बेसन पीठ टाकून घेतलं, दोन चमचे तांदूळाचं पीठ टाकून घेतलं, एक चमचा जिरं टाकून घ्यायचंय, एक चमचा हळद टाकून घ्यायची, एक ते दीड चमचा याच्यात लाल तिखट टाकायचंय, पण तिखटाची क्वांटिटी आपण कमी जास्त करू शकतो. एक चमचा तीळ टाकून घेतले, चवीपुरता मीठ टाकून घेतलेलं आहे आणि आता हे सगळं चांगलं एकजीव करून घ्यायचंय. दुधी भोपळ्याचा जो किस आहे त्याला बऱ्यापैकी पाणी सुटतं, तर त्यामुळे त्या पाण्यातच आपल्याला हे जे पीठ आहे हे मळून घ्यायचंय. एक्स्ट्रा पाणी वापरायची गरज नाहीये. हे पहा, तुम्ही बघू शकतायत हे पीठ इथे मळून झालेलं आहे. आता हाताला थोडंसं तेल लावायचं, त्यानंतर ह्या पिठाचे छोटे छोटे असे गोळे तयार करून घ्यायचे. तेल लावलेल्या चाळणीमध्ये हे गोळे ठेवून घ्यायचे. एका कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवलं, त्यावर हे कोफ्ते ठेवलेली चाळणी ठेवली आणि वरून एक झाकण ठेवून घेतलं. आता दहा ते पंधरा मिनिटं हाय फ्लेमवरती हे जे कोफ्ते आहेत हे छान वाफवून घेतले. पंधरा मिनिटानंतर आपले कोफ्ते इथे छान तयार झालेले आहेत. आता एका कढईमध्ये दोन तीन मोठे चमचे तेल घेतलं, त्यात आपल्याला हे कोफ्ते तळून घ्यायचे. तर त्यानंतर अशा प्रकारे तेल चांगलं कडकडीत गरम झाल्यानंतर त्यामध्ये हे कोफ्ते टाकून घेतले आणि मध्यम गॅसवरती छान खरपूस असे तळून घेतले. हे तुम्ही डीप फ्राय सुद्धा करू शकतात, मी शॅलो फ्राय करून घेतले. तर हे पहा, कोफ्ते छान तळून झालेले आहेत. आता हे मी बाजूला काढून घेते. आता कोफ्ते तळून झाल्यानंतर कढईमध्ये जे तेल शिल्लक होतं त्यातच मी अर्धा चमचा जिरं टाकून घेतलंय. त्यानंतर एक मोठा कांदा बारीक चिरून किंवा अशा पद्धतीने उभा चिरून टाकून घ्यायचा आहे आणि हा कांदा सोनेरी रंगावरती ह्या तेलात चांगला परतून घ्यायचा आहे. हे पहा, तुम्ही बघू शकताय कांदा परतून झालाय. आता याच्यात पाच ते सात काजू टाकून घेतलेले आहेत. त्यानंतर एक मध्यम आकाराचा टोमॅटो बारीक चिरून टाकून घेतलाय. आता हा टोमॅटो शिजेल इतपत आपल्याला हे परतून घ्यायचंय. आता हे सगळं छान परतून झाल्यानंतर मी याच्यात दीड चमचा लाल तिखट टाकून घेतलेला आहे. तिखट आपल्या आवडीप्रमाणे टाकायचं. अर्धा चमचा हळद टाकून घेतली आणि थोडंसं हिंग टाकून घेतलंय आणि थोडी कोथिंबीर टाकून हे चांगलं परतून घेतलंय. आता गॅस बंद केला. हे थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यात चांगलं बारीक वाटून घेतलं. आता ह्याच कढईमध्ये एक मोठा चमचा तेल घेतलं. तेल गरम झाल्यानंतर जे कांदा टोमॅटोचं वाटण बनवून घेतलं होतं ते ह्या तेलात टाकून घेतलं आणि चांगलं परतून घ्यायचंय. हे पहा, वाटण अगदी छान परतून झालेलं आहे, त्याचा रंग बदलला आहे आणि त्याला थोडं तेल सुटायला लागलं की मग त्याच्यात अगदी पाव कप एवढं पाणी टाकायचं आणि हे पुन्हा छान एकजीव करून घ्यायचं. आता तीन चार मिनिटं हे वाटण या पाण्यात चांगलं शिजून झाल्यानंतर त्यात एक ते दोन ग्लास गरम पाणी टाकून घ्यायचंय. आपल्याला किती ग्रेव्ही हवी आहे त्या अंदाजाने हे पाणी टाकायचं. त्यानंतर चवीपुरता मीठ टाकायचंय आणि आता ही जी भाजी आहे किंवा आमटी आहे ही चांगली उकळू द्यायची. हे पहा, आता आमटीला उकळी फुटलेली आहे. आमटी छान उकळली की त्यानंतरच याच्यात आपण जे कोफ्ते तळून घेतलेले होते ते टाकून घ्यायचे. कोफ्ते टाकल्यानंतर मध्यम गॅसवरती भाजी पाच मिनिटं उकळून घ्यायची. अशी ही कोफ्ता करी तयार आहे.
आता बघू दुसरा प्रकार. इथे एका कढईमध्ये एक मोठा चमचा तेल घेतलं. तेल गरम झाल्यानंतर त्यात एक छोटा चमचा जिरं टाकून घेतलं. त्यानंतर थोडासा हिंग टाकून घ्यायचा आहे. अगदी पाव चमचा हिंग टाकून घेतलेला आहे. आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या अशा बारीक चिरून याच्यात टाकून घेतल्या. आता लसूण चांगला तळला गेला की त्यानंतर याच्यात आपल्याला हळद टाकून घ्यायची आहे. तर अर्धा चमचा हळद आणि एक ते दीड चमचा लाल तिखट टाकून घेतलंय. हे सगळे मसाले तेलात परतून झाले की लगेचच याच्यात आपल्याला हा दुधी भोपळ्याचे काप टाकून घ्यायचे. आता हे दुधी भोपळ्याचे काप ह्या फोडणीमध्ये चांगले परतून घ्यायचे. एक दोन मिनिटं मध्यम गॅसवरती हे दुधी भोपळ्याचे काप परतून झाले की त्याच्यात आपल्याला चणा डाळ टाकून घ्यायची आहे. तर ही चणा डाळ अर्धा तास मी भिजत ठेवली होती. भिजून घेतलेली चणा डाळ आहे. ही चणा डाळ सुद्धा दुधी भोपळ्यासोबत ह्या फोडणीमध्ये चांगली परतून घ्यायची आहे. पाच दहा मिनिटं परतून घेतल्यानंतर ह्याच्यात मी थोडंसं पाणी टाकून घेतलंय. आपल्याला किती ग्रेव्ही हवी आहे त्या अंदाजाने हे पाणी टाकायचं आहे. तर मी साधारण एक ग्लास पाणी इथे टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर याच्यात चवीपुरता मीठ टाकायचं आहे आणि आता झाकण ठेवून ही भाजी उकळून घ्यायची आहे. दुधी भोपळा आणि ही जी डाळ आहे ही शिजेल इथपर्यंत ही भाजी आपल्याला उकळून घ्यायची आहे. तर भाजी छान उकळलेली आहे, तुम्ही बघू शकताय पाणी भरपूर इथे आता आटलेलं आहे आणि आपला दुधी भोपळा आणि ही डाळ चांगली शिजली आहे. त्यानंतर याच्यात दोन चमचे शेंगदाण्याचा कूट टाकून घ्यायचा आहे. शेंगदाण्याचा कूट टाकून झाला की तो छान एकजीव करायचा. गॅसची फ्लेम अगदी लो ठेवायची आणि आता थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे आणि ही जी भाजी आहे ही अजून एक तीन चार मिनिटं फक्त अगदी मंद गॅसवरती उकळून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे आपली ही दुधी भोपळ्याची भाजीचा दुसरा प्रकार सुद्धा इथे तयार आहे. आता बघू तिसरा प्रकार. एका कढईमध्ये एक मोठा चमचा तेल घेतलं. तेल कडकडीत गरम झाल्यानंतर त्यात अर्धा चमचा मोहरी टाकून घेतली. मोहरी चांगली तडतडू द्यायची. त्यानंतर त्याच्यात अर्धा चमचा जिरं टाकून घेतलं, थोडासा हिंग टाकून घेतला आणि आता याच्यात दोन तीन चमचे एक वाटण टाकून घेतलंय. तर हे वाटण आहे हिरवी मिरची आणि लसूण याचं. तर आपल्याला किती हिरवी मिरची हवी त्या अंदाजाने हिरवी मिरची घ्या, चार पाच लसणाच्या पाकळ्या टाका आणि मिक्सरमधनं फिरवून घ्या. हे वाटण या तेलामध्ये चांगलं मिक्स करून घेतलं आणि चांगलं परतून घेतलं. आता याच्यात अर्धा चमचा हळद टाकून घेतली आणि एक मिनिटभर हे सगळं छान परतून घेतलं. गॅसची फ्लेम मध्यमच ठेवायची. आता इथे मी दुधी भोपळ्याचे काप टाकून घेतलेले आहेत. हा दुधी भोपळ्याचे जे काप आहेत ते आपल्याला या फोडणीमध्ये आता छान परतून घ्यायचे. एक दोन मिनिटं हे काप परतून घेतल्यानंतर मी याच्यात अगदी थोडंसं म्हणजे पाव कपाला सुद्धा कमी पाणी टाकून घेतलंय. पाणी नाही टाकलं तरी सुद्धा वाफेवर ही भाजी छान शिजते. पण मी इथे ही जी कढई वापरली आहे ती थोडीशी बारीक आहे, त्यामुळे ही जी भाजी आहे ही कढईला चिकटू शकते. त्यामुळे मी इथे थोडंसं पाणी टाकलंय. चवीपुरता मीठ टाकून घ्यायचं आणि हे छान एकजीव करून घ्यायचं. आता झाकण ठेवून ही भाजी मध्यम गॅसवरतीच दोन तीन मिनिटं छान शिजवून घ्यायची किंवा दुधी भोपळा शिजेल इतपत शिजवून घ्यायची.
हे पहा, दुधी भोपळा आता अगदी छान शिजलेला आहे. आता याच्यात मी एक दोन चमचे शेंगदाण्याचा कूट टाकून घेते. आपण शेंगदाण्याच्या कुटाऐवजी इथे सुक्या खोबऱ्याचा किस भाजून मिक्सरमध्ये फिरवून ते सुद्धा टाकू शकतो. आता पुन्हा एक मिनिट ही भाजी चांगली परतून घ्यायची, वरून छान कोथिंबीर टाकायची आणि आपली दुधी भोपळ्याच्या भाजीचा हा तिसरा प्रकार इथे तयार आहे. आता बघू दुधी भोपळ्याच्या भाजीचा चौथा प्रकार. एका कढईमध्ये एक मोठा चमचा तेल घेतलं. तेल गरम झाल्यानंतर त्यात अर्धा चमचा जिरं टाकून घेतलं. आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या बारीक चिरून टाकून घेतल्या. थोडासा हिंग टाकून घेतला, अर्धा चमचा हळद, एक ते दीड चमचा लाल तिखट टाकून घेतलं. आता हे सगळं छान मिक्स करून घेतलं. गॅसची फ्लेम अगदी लो ठेवायची आणि हे मसाले या तेलात चांगले तळून घ्यायचे. त्यानंतर याच्यात दुधी भोपळ्याच्या फोडी टाकून घेतल्या आणि हे आता चांगलं आपल्याला परतून घ्यायचं आहे. ह्या तेलामध्ये म्हणजे या फोडणीमध्ये हा दुधी भोपळा आपल्याला चांगला एक ते दोन मिनटं व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची किंवा लो ठेवायची. आता हा दुधी भोपळा छान परतून झालेला आहे, तुम्ही बघू शकताय. आता याच्यावर झाकण ठेवायचं आणि ह्या झाकणाच्या वरती आपल्याला थोडंसं म्हणजे कपभर पाणी टाकून घ्यायचं आहे. आता मंद गॅसवरती हा जो दुधी भोपळा आहे हा छान शिजू द्यायचा आहे. झाकणाच्या वरती आपण पाणी टाकलेलं आहे त्यामुळे हा दुधी भोपळा खूप छान शिजतो आणि आपल्याला हे जे पाणी आहे हे या भाजीतच वापरायचं आहे, त्यामुळे एक्स्ट्रा गरम पाणी करण्याची गरज पडत नाही. तर हे पहा, तीन चार मिनिटं हा दुधी भोपळा मी शिजवून घेतलेला आहे. आता हा दुधी भोपळा बऱ्यापैकी शिजलेला आहे. याच्यात मी मुगाची डाळ टाकून घेते. तर ही मुगाची डाळ साधारण चार पाच चमचे किंवा पाव वाटी मुगाची डाळ मी पंधरा वीस मिनिटं भिजत ठेवलेली होती. ही जर भिजलेली नसेल तर दुधी भोपळा परतत असतानाच ही डाळ टाकायची आणि नंतर पाणी टाकून घ्यायचं. आता ही डाळ इथे मी परतून घेतली. आता चवीपुरता मीठ टाकायचं आणि आपण जे ताटात पाणी गरम करून ठेवलेलं होतं ते पाणी मी इथे टाकून घेतलंय. आवश्यकतेप्रमाणे हे पाणी टाकायचं, आपल्याला अंदाज येईल की भाजी शिजायला किती पाणी लागणार आहे. हां, पण तुम्हाला जर रस्सा भाजी हवी असेल तर तुम्ही हे पाणी वाढवूही शकता. आता थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि ही भाजी पुन्हा तीन चार मिनिटं छान शिजवून घ्यायची. तर हे पहा, ही दुधी भोपळ्याची जी भाजी आहे ती इथे छान शिजलेली आहे आणि अगदी चमचमीत अशी ही भाजी तयार आहे.